महाराज
महाराज विराजे, आये महाराज विराजे, कथा करो मती अनुसार, कथा करो मती अनुसार, आये महाराज विराजे, आये महाराज विराजे. प्रेम सहित गाधी धरी भाव से राती धरी, भाव से कथा करिए, पधारिए जी महाराज, पधारिए जी महाराज, आए महाराज.
या या इकडे या.
ओम नमः पार्वती.
उमामहेश्वर भगवान की जय. इकडे म्हणतो मी थोडंसं. ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः. ए, एक हार घ्या लवकर. हा की नाही? हार हात लावा बाबा.
सद्गुरू.
सद्गुरू.
चला आता स्टेजवर. ओम जनार्दन. हे खाली आम्ही सगळे खाली बसतो ना, हे ठेवूच नका. अं, देवो महेश्वरा. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यविमलमचलं सर्वधी साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. कैलासराणा शिवचंद्रमौळी फणींद्र माथा मुकुटी जळाले कारुण्य सिंधु भव दुःख हरी तुझवीन शंभो मज कोण तारी. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमः पार्वती पते. हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान श्री गुरुदेवा दत्ता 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 अलख निरंजन. सर्वांनी सद्गुरु जनार्दन. हे बघा, याच्यानंतर प्रसादच आहे. सगळ्या बाबतीत आपण जेवणाच्या बाबतीत कंजूशी करतो का? त्यात त्यातल्या त्यात बुंदीचा प्रसाद आहे आमच्या बाबांनी ठेवलं, गोड प्रसाद. आणि बाबा पण गोड आहे आपले. त्याच्यामुळं जय जयकार जर महापुरुषांचा केला ना, बाबाजींचा जय जयकार जिथपर्यंत आवाज जाईल. कारण तुका म्हणे पापे जाती संतांची या जपे, संतांच्या जपानं सर्व पापाचा नाश होतो. म्हणून जय जयकार केल्या करताना अजिबात कंजूसी करू आणि जोपर्यंत तुमचा आवाज निघत नाही तोपर्यंत आम्ही सोडीत म्हणून जय जयकार करताना अजिबात सद्गुरू.
नाही.
बाकी ठिकाणी कुरड्यांचा फार आवाज राहतो, लाडू गप राहतात आणि इथं लाडूचा जास्त आवाज आहे. कुरड्या अजिबात कडकड करत नाही राहिलं. काय झालं काय तुम्हाला? सर्वांनी इकडचा आवाज ऐकायचा आहे. सद्गुरू. सर्वांनी एकदा परत सद्गुरू उमामहेश्वर भगवान की, सब संतन की, सनातन धर्म संकट मोचन हनुमान की, सियावर रामचंद्र की. दोन मिनिटं भजन म्हणू. जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन म्हणा. जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन, सद्गुरु स्वामी जनार्दन, सद्गुरु स्वामी जनार्दन, जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे, हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे, काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे. सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की. संतांचे पायी हा माझा विश्वास, सर्व भावी दास झालो त्यांचा. किंवा पुण्य फळले बौद्ध दिवसा, भाग्य उदयाचा तसा. अनन्य चिंतयंतो मान योजनान परिपासते. गीतेतला नववा अध्याय बावीसावा श्लोक आहे. अनन्यता फार महत्वाची सांगितलेली आहे आणि अशा पवित्र पावन बाबाजींच्या पुण्यस्मरणानिमित्तानं या पवित्र कार्यामध्ये ज्यांचं व्यासपीठावरून आपल्याला आशीर्वचन मिळालं, ज्यांची आपल्याला कृपादृष्टी मिळाली, असे आदरणीय वंदनीय पूजनीय एकशे आठ श्रीमंत बोलगिरी महाराजांचा आपण टाळ्याच्या गजरात स्वागत करूया. विशेषतः आपल्याच भूमीतील, आपल्याच मराठवाड्यातल्या मातीतील महान विभूती जनार्दन स्वामी यांचा अवतार, यांचं जन्म गाव जे आहे ते दहेगाव आहे. आणि या दहेगावच्या भूमीमध्ये ज्यांचा जन्म झाला परत त्यांचेच पुतणे बाबाजींच्या जिव्हाळ्याचे आमचे विमलगिरी बाबा, त्यांच्याही टाळ्याच्या गजरात आपण स्वागत करू. एकशे आठ श्री महंत संदीपगिरी महाराज यांच्याही टाळ्याच्या गजरात आपण स्वागत करू. छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राला नाही अख्ख्या विश्वाला आपल्याला माहिती किती गोड आहे, किती मोठं कार्य आहे, ज्यांच्यामुळं आपल्या अंगावर भगवा कपडा आहे. आज ज्या मंडपात बसलो आणि मंदिराला ज्यांच्यामुळं कळस आहे, आपल्या महाराष्ट्राचं नाही अख्ख्या विश्वाचं कुलदैवत आपण छत्रपती शिवाजी महाराज मानतो. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की आपलं अंतःकरण भरून येतं.
असेच आमच्याकडे शिवाजी महाराज पण आहे, त्यांचंही टाळ्याच्या गजरात स्वागत करू. विशेषतः कोण महाराज, काय नाव? अवधूतानंद महाराज, तुमचं शिंदे महाराज, सुनील बाबा, आपलं महाराज युवराज महाराज, सर्व महाराजांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करूया. सर्व भाविक भक्त, महिला मंडळ आणि ज्यांनीही कार्यक्रम आयोजन केला, ज्यांच्यामुळे आपल्याला इथं बसायला भेटलं, ज्या ज्याच्याजवळ जनार्दन स्वामी त्याला कशाची कमी, असे आमचे बालगिरी बाबा कुठे गेले, कुठं कोपऱ्यात बसले काय लय तळमळ, तुम्हाला यावंच लागलं, सगळं कार्यक्रम सोडून यावं लागले. अशी दगदग झाली, रात्रभर प्रवास केला, सावकरट्या भागात आम्ही कार्यक्रम केला, दोन अडीच वाजता आलो, येवल्यामध्ये थांबलो थोडंसं, दोन वाज तीन वाजता परत कोपरगावच्या समाधीवर गेलो. ते बाबा बरोबर लवकर यावर म्हणलं, आत्ता येतो, कायचं इथं मिरवणूक म्हणल्यानंतर थांबून घेतलं. बाबांची तळमळ असते. आणि खरंच असे त्यांनी वास्तविक पारेश्वर मंदिर कुठं आलंय, पालखेडचा पेशावारी पवित्र नगरी केली हो तुम्ही, पारेश्वराशी गावनी मंगल त्रिवार वंदन तुम्हाव, त्रिवार वंदन तुम्हाव स्वामी, त्रिवार वंदन तुम्हाव, त्रिवार वंदन तुम्हाव स्वामी. बाबाजींनी जिथं पारेश्वर मंदिर बांधलं, पण तिथली ख्याती फार अलग आहे. आता आपण अलीकडं ऐकायला लागलो महादेवाचं, पण बाबाजींनी पहिल्यांदाच म्हणायचे नमः शिवाय, पंचाक्षर वाचे उच्चार नमः शिवाय, असे पहिल्यांदा सांगायचे. किंवा जपोनी पंचाक्षर केला विघ्नाचा नाश, केला विघ्नाचा नाश, केव्हा म्हणायचे त्या काळात, पण आम्हाला काहीच कळलं नाही. आता आम्हाला भगवान शंकराचं मंदिर दिसायला लागलं. त्यावेळेस बाबाजी किती वर्षापासून सांगत होते, बाबा ओम नमः शिवाय जपा, महादेवाच्या मंदिरात जा, तुमचं कल्याण करून देईल. विश्वाद्य विश्व बीजम निकलम भैरणम पंचवक्र त्रिनेत्रकम असा महादेव आहे, जा मंदिरात. पण त्यावेळेस आपल्याला कळतच नव्हतं. आता मंदिरात कशी गर्दी आहे एक लक्षात घ्या, स्वतः भगवान शिव, पार्वती माता, गणपती बाप्पा नंदीवर बसून भगवान, हे सगळे भगवान शिवजी अक्षरशः जनार्दन स्वामी समोर येऊन उभा राहिले. बाबाजींनी नमस्कार केला, भोले बाबा काय येण्याचं कारण आहे, तुम्ही कशासाठी आलात? म्हणे तुम्हाला पालखेडला जावं लागेल.
तुम्हाला जरी ते गावात जरी मंदिर असेल, तुम्ही गावात जात नसेल, पण त्या गावात तुम्हाला जावं लागेल. बाबाजी म्हणे ते फार मोठे पारेश्वर नावाचे संत होते, त्यांनी ते मंदिर केलेलं, जीर्णोद्धार कसं काय करायचा, त्याच्यासाठीच तुमचा अवतार कार्य आहे, तुम्हाला ते करावंच लागणार आहे, असं भगवान शंकर स्पष्ट बोललेले आहे नंदीवरून. बाबाजीने असे, बरोबर, भगवान शंकर गणपती बाप्पा पार्वती नंदीवर बसले होते. प्रत्यक्ष दर्शन कलियुगात, लक्षात घ्या. असं तीन वेळेस झालं. अंदरसुलला ज्यावेळेस भगवान शंकर प्रगट झाले आणि सांगितलं, रात्रंदिवस तुम्ही नामस्मरण करताय जीवीने, शिव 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 अक्षर दोन, जो भजे रात्रंदिन धन्य तयाचा संसार, परमार्थाची तेची घर म्हटलेले आहे. म्हणून तुमची मला पडजीभ द्या. बाबाजी पडजीभ नव्हती. जनार्दन स्वामी आपला हात आतमध्ये घातला, पडजीभ घेतली आणि भगवान शंकराच्या हातावर ठेवून दिली. एकमेव महाराष्ट्रात असे संत आहे, आपली जीभ सुद्धा देऊन टाकली तुकाराम महाराज सारखी. तुकाराम महाराजांसारखी जीभ सुद्धा देऊन टाकली. काय असेल संत म्हणजे ज्यांचं शिवस्वरूप शरीर झालेलं होतं, साक्षात अवतारच बाबाजी त्यांचे होते. एकदा जातेगावच्या डोंगरावरती नित्यनेम होता, बसवाले ड्रायव्हर होते. पाच दहा मिनिटं घेतलं चालेल ना, जास्त आम्हाला जायचंय तिकडे. पण ऐका, बाबाजींचं पुण्यस्मरण तर बाबाजीचं ऐकलं पाहिजे. बाकीचे तर तुम्ही भरपूर दृष्टांत ऐकतात, पण ही गरजच आहे. अशी श्रद्धा ठेवा, देव माझा, पुढचं म्हणा, देव माझा नक्की, देव माझा, पोरं माझे, <laughs> बोला ना पुढचं. हा, मग बाकीचं सगळेच येतं बरोबर, पण हे मात्र पक्क ठेवा, देव माझा, हे हे पक्क राहू द्या. हे जर तुमचं पक्क झालं तर काहीच कमी नाही. हे पोरं आहे, सोरं आहे, मी पावना तू पावना, ऐकनरा दोन दिवसाचा बाजार सारा, काय करसी असे ती वाडीला, गुरढोर या बैल गाडीला, सर्व येथे राहणार, संगी नाही येणार, संगी येणार कोरा कपडा, दोन दिवसाचा बाजार सारा. बाजार पाहिला का लासूर स्टेशनचा? तसा आपला बाजार आहे. आणि हा बाजार जोपर्यंत ह्या इकडे येत नाही संतांकडे, तोपर्यंत आपल्या बाजाराचं काही खरं हे घ्यायचं आहे, लक्षात घ्या. म्हणून एक खूप सुंदर आहे. आता इथं तुमच्या तालुक्याचे अध्यक्ष पण आले, कैलास कल्याण महाराज, चांगलं आहे, हा चांगलं आहे, त्यांचं बाबाजीची कृपा आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, अतिशय सुंदर दृष्टांत आहे, आम्ही बऱ्याच ठिकाणी देतो. एक राजा आहे, आणि त्या राजानं दुसऱ्या दिवशी सांगितलं की सगळं वाटून द्या, काहीच ठेवायचं नाही. सकाळचं सहाचा टायमिंग दिला. करंजगावमध्ये, धोंदलगावमध्ये, पंचक्रोशीमध्ये देऊन देऊन पटवली की बाय चला सगळ्यांनी उद्या जे काही राजदरबारातलं घेऊन जा, काहीच ठेवायचं नाही. अहो तिथं तीनलाच नंबर लागले ना. आता राजानेच परवानगी दिली, कोणी सोनं लुटणार, कोणी काय लुटणार, कोणी काय लुटणार. अजी भीड झाली, जी गर्दी झाली. एक छोटीशी लेकरू होतं, मुलगी होती, सात आठच वर्षाची होती. राजाने सांगितलं, राजा असं वरच्या मजल्यात बसत होता, कोण काय नेत होतं, कोण काय नेत होतं, सगळं लुटत होते लोक. ते आली मुलगी, राजाने लागत तुला काही पाहिजे नाही, घे जे पाहिजे ते घेऊन जा, चाल लवकर उठ उठ कर गट. ते म्हण मला नाही जायचं. अरे जा, किती लोक घेऊन चालले, तुला नाही न्यायचं. म्हणे मला अजिबात न्यायचं नाही. पण तुला काय पाहिजे? तीन त्या राजाची चरणाजवळ हात हात ठेवला, मला तुम्ही पाहिजे. आता इथं कळालं का देव माझा, याच्यावर करून गेला का बारकाईने ऐका जरा, खूप छान आहे. जर राजाचा आपला केला तर राजाची संपत्ती आपाप. संपत्तीला महत्व द्यायचं का राजाला? तसं संसारातल्या संपत्तीला महत्व द्यायचं का देवाला? मग काय म्हणायचं, देव माझा. मग नुसतं देवाकडं मागतच राहायचं, मागायचं नाही. देवाला म्हणायचं देवा तूच माझा होय, नाहीतर मग पिंडीवर टाका पाणी. धोत्र्याचं फुल वाहिलं तर काय मिळतं? काटा, एवढा मोठा काटाळे फुल घेतो आपण धोत्र्याचं, आपलं फळ घेतो आणि टाकतो, संसारातले सगळे काटे निघून जातात. म्हणून देवावर काटेच काटे. <laughs> कारण का तुला टोचलेच चालेल पण आमचे काटे गेले पाहिजे. <laughs> असं नाही, देवाकडं देवाला आनंद मिळेल. दूध वाहिल्याने काय मिळतं? नुसतं दही वाहिलं देवाला तर संसारात किती अशी तुटक असले, किती एकामेकात वैर असला, आणि भगवान शंकरांनी नुसतं दूध वाहिलं तर सगळा संसार एक जीव होतो. कशाने? दही वाहिल्याने. दूध वाहिल्याने काय मिळतं, मध वाहिल्याने काय मिळतं, एवढा वेळ नाही मला सांगायला, परंतु आपल्याला हे कळायला पाहिजे. ठीक आहे, हे मिळतं आपल्याला. म्हणून त्या मुलीनं राजाला नुसतं म्हणलं, राजा आपला करून घेतल्यानंतर सगळी संपत्ती तिची झाली. हे लक्षात घ्या, देव आपला करा. काय करा? पक्क समजलं तुम्हाला? ती महिला आणि तो ड्रायव्हर गाडीचा बस बसवाला डायरेक्ट, दोघं जण मस्तपैकी रविवारी जातेगावच्या डोंगरावर जायचे. कुठं जायचे? जातेगाव डोंगर कोण कोण पाहिलं? वर बोट करा. वा, मोठा महादेव. आपण त्याला काय म्हणतो? कस काय मंदिर बांधलं असेल बाबाजीने? पिशवी घेऊन जाऊ शकत नव्हता आपण, साधी. बाबाजीने तो नंदी कस काय नेला असेल?
बाबाजींनी ती पिंड कस काय नेली असं, ते दगड नेले कसे काय असतील? तुम्हाला एवढं कळत नाही का महाराष्ट्राच्या मातीमध्ये मराठवाड्यात एक महान विभूती आपल्याच भागात आपल्याच पवित्र या भूमीत जन्माला येते आणि अख्ख्या विश्वाला पूजनीय होते. काय असतील ते संत? आपलं आलेल्या संतांचं आगमन, टाळ्याच्या गजरात स्वागत करूया. विशेषतः या या महाराज नमोधारे, या भागवतकार महाराज या.
या या भागवत कार्य या वर या ना, वर या ना.
म्हणून दर रविवारचा नियम जातेगावच्या डोंगरावर जायचं, सुट्टीचा दिवस. एक दिवस असं घडला की ड्रायव्हरला सुट्टी मिळाली नाही, पण बाबाजी म्हणायचे जो पडेल माझ्या नेमा मी पडेल त्याच्या नक्की बर का. पण बाबाजीच सांगत दुसरा आज सांगतच. आणि म्हणून ते माता म्हणू लागली की आज जरी माझा पतिदेव नाही पण मी नेम काय टाळू, जातेगावच्या डोंगरावर जायचं. ती निघाली ना, लेकराला घेऊन निघाली निघाली तिच्या गळ्यात भरपूर सोनं नाणं होतं. आता ते त्या काळात तो ड्रायव्हर म्हणल्यावर एवढा मोठा सरकारी नोकर काय कमी पडणार आहे. ती मस्त निघाली. बाबाचं ओम जनार्दनाय नमा, ओम पिनाकेश्वराय नमा, चालली आपली आपली. थोडासा अंधार पडत होता आणि तेवढ्यात त्या चोरांनी पाहिले जवळ म्हणजे कोणीच नाही, म्हणून त्या चोरांनी तिच्या गळ्यातलं सगळं काढून घेतलं. तिने सांगितलं सगळं न्या, सोनं न्या, सगळं न्या, पण मला माझ्या गुरुचं दर्शन होऊ द्या, बाबाजीचं दर्शन घेऊ द्या. म्हणजे बाबाजी माझे, मी म्हणजे सोन्याला काही विशेष महत्व दिलं नाही तिने. घ्या लुटा मला, काय जेवढं सोनं लुटायचं तेवढं ल्या, पण मला माझ्या गुरुच्या दर्शनाला जाऊ द्या. काय श्रद्धा होती सांगा. तिथं गुरुदेव जनार्दन बाबा होते. ते चोर सोनं घेऊन खाली निघाले, डोळे जायचे. घडलेली कथा आहे बरं. ते गळ्यातलं घेऊन निघाले, खाली निघाले का डोळे जायचे. आणि ते बाबाजीकडे परत डोंगराकडे निघाले, परत डोळे यायचे. लक्षात घ्या, डोळे केव्हा येतात? ज्यावेळेस आपण देवाकडे जातो त्यावेळेस डोळे खऱ्या अर्थाने येतात आणि ज्या खरे डोळे उघडतात संसारातून. आणि ज्यावेळेस ती माता गेली, बाबाजीने सांगितलं का ग बाई काय नेलं तुझं? म्हणे काहीच नाही नेलं बाबाजी, तुमच्या दर्शन झालं हेच मला. तुझ्या पाठीमागं बघ कोण उभा आहे. ते चोर असं सोनं घेऊन उभं होते. बाबाजी सगळं जाऊ द्या पण डोळे द्या. डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख. काय सांगा, या डोळ्याने तेच सुख घेतलं पाहिजे. जनार्दन स्वामीकडे पाहिल्यानंतर ते नतमस्तक झाले आणि पूर्ण मंदिर होईपर्यंत त्यांनी सेवा केली. एकदा तुकाराम महाराजांचे लेकर, त्या काळात फार गरिबी आली आणि तुकाराम महाराज निष्काम होते बाबाजींसारखे, लेकरांच्या अंगावर काहीच नव्हतं, थुडथुड करीत होते थंडीने, असे थुडथुड थुडथुड करायला लागले.
आणि मग त्या ठिकाणून चोर चालले. भूमीचा बघा कसा प्रभाव असतो. या भूमीचा काय प्रभाव सांगा तुम्हाला. नुसतं बाबाजींची पालखी ठेवली, बाबाजींची मूर्ती प्रतिष्ठा झाली, भगवान शंकर इथं आले, इथं गोकुळ झालं. ही जनार्दन स्वामींची कृपा समजावा की जिथं जातो ते तो माझा सांगा. काय विशेष आहे नुसतं. काय माऊलीला आमच्या बाबांना बाबाजी अंतकरणात आले आणि ह्या जागेचा माय वाढ नाही तर कोण बसलं असतं इथं? पैसे देऊन कोणी बसलं नसतं, बसलं असतं इथं. हे फक्त एकच आहे की ज्यावेळेस बाबाजींची कृपादृष्टी एखाद्या शिष्यावर होते आणि ती शिष्य आपल्याला काहीतरी आशीर्वाद देण्यासाठी काहीतरी मार्ग दाखवतात, असे मंदिर धर्माचा प्रचार प्रसार करतात, त्यावेळेस कुठेतरी आपल्याला आनंद प्राप्त होतो. त्या ठिकाणी चोर चालले तिथून आणि तुकाराम महाराजांचे लेकर असं तुडतुड करत होते. यांच्या अंगावर शाल होती. चोर कधी देतात का कोणाला काही? कधी द्यायचं माहिती त्यांना? त्या चोरांना त्या तुकाराम महाराजांच्या त्या पवित्र मातीत स्पर्श झाल्या झाल्याच बुद्धी झाली, ते आपण काहीतरी दिलं पाहिजे लेकर हे. त्यांनी अंगावरच्या शालिका आणल्या आणि कोणाच्या अंगावर टाकल्या? लेकराच्या. भूमीचा प्रभाव लक्षात घ्या. आणि सगळ्यात जर पवित्र भूमी असेल ती ह्या मराठवाड्याची भूमी आहे, संभाजीनगरची भूमी आहे. या भूमीने आम्हाला संत दिलेले आहे. म्हणून म्हणतात मराठवाडा ही संतांची भूमी आहे. जनार्दन स्वामी मराठवाडा, एकनाथ महाराज मराठवाडा, ज्ञानेश्वर माऊली मराठवाडा. आणि जर काही सगळ्यात जर रत्न जर जन्माला या आईच्या कुशीत जर आला असेल तर ते आमच्या मराठवाड्याच्या भूमीने दिलेलं आहे. म्हणून या मराठवाड्याची माती कपाळाला लावावी. या या भूमीलाच एवढं महत्व आहे. भूमिका जाऊ द्या, पण भूमी एवढी महत्वाची आहे. अशा या पवित्र भूमीमध्ये खूप मोठं तुम्ही कार्य करताय. एवढी तुमची श्रद्धा पाहून मी आता सहज थकून गेलो होतो. आणि जळगावून शिवमहापुराण करून आलो, त्या गुजरातमधून करून आलो होतो. जवळजवळ दीड महिना झाला होता, आराम माहीत नव्हता. रात्री बी एक कथा करून मालेगावरून त्या भागातून सावकारवाडीकडून आलो होतो. आणि दोन अडीच वाजले होते. म्हणलं समाधीवर जायचंय आपल्याला आता. आणि सकाळी लवकर महाराजांचा फोन होता आणि फोनच बंद करून टाकेल होता असता. परंतु महाराजांना आमच्या संदीप बाबाला फोन लावला, कुठे महाराज? म्हणलं नक्की येणार आहे. आम्ही सगळा कार्यक्रम सोडून दिला आणि जेवढं म्हणलं आपल्याला करोडो लोकांशी घेणं नाही, आपण दररोज पाहतो, परंतु तिथं गर्दी नसेल पण तिथं दर्दी आपल्याला पाहायला भेटणार आहे. ते जनार्दन स्वामीवर श्रद्धा ठेवणारे आपल्याला पाहायला भेटणार आहे. काय करते, खूप गर्दी गर्दी तमाशात होती, त्या गर्दीला नका महत्व देऊ, पण जनार्दन स्वामींवर पूर्णपणे श्रद्धा ठेवणारे आम्हाला दर्दी पाहिजे. ते दर्दी आम्हाला इथं पाहायला भेटतात.
म्हणून आम्ही तळमळीने सगळे कार्यक्रम सोडले आणि इथं आलो. आमचे भोलेगिरी बाबा सुद्धा निघाले, त्यांना सुद्धा हात धरला, बाबा म्हणून जाऊ नका तुम्ही, थांबा इथं, कोणीच कार्यक्रमाला थांबा, फक्त सगळे विनंती आहे. परंतु नाही म्हटलं, मला अगोदर तिकडं आमंत्रण आहे. म्हणून बाबांना बी विनंती केली, बाबांनी ऐकलं, रमेशगिरी बाबांनी, म्हणून इथं यावं लागलं. विशेष म्हणजे तुमची श्रद्धा भक्ती, काय मराठवाड्याचं एवढं देणगी आहे, देणगी आहे अशी कुठंच नाही. काही असलं तरी ते विचार करत नाही. म्हणून देव देवाला तुम्ही एक पट देतात, देव तुम्हाला दहा पट देतो. मराठवाड्याच्या भूमीचं कौतुक केलं तेवढं थोडं आहे. या ठिकाणी तुम्ही बोलवलं बाबा, खूप आनंद वाटला. अजूनही साधू संत आपले आशीर्वचन देतील आणि यापुढेही असाच कार्यक्रम भव्य दिव्य या ठिकाणी होत राहील. आपण सर्वांनी सहकार्य करावं. आपल्या धोंदलगावचेच रायबन आबा होते, त्यांचं फार मोठं एक लय फार फार मोठा दृष्टांत आहे दगडाचा का बाबा, लोटला तो दगड पालखीकडे आला तर काय प्रसंग, एक एक प्रसंग आहे. म्हणून आपल्या या पवित्र ह्या गावातली बी फार सेवा आहे, या पंचक्रोशीची सेवा, अशीच सेवा सद्गुरूंच्या चरणावर चालू राहू द्यावा एवढी सर्वांना विनंती आहे. झालेली सेवा सद्गुरूंच्या पवित्र चरणी समर्पित करून आम्ही बालगिरी बाबांना विनंती करतो की आम्हाला त्या पुढच्या कार्यक्रमाला जायचं असल्यामुळं आम्हाला परवानगी द्यावी. जय जनार्दन, जय जनार्दन, जय बाबाजी.
मज पामराशी काय थोरपण, पायीची वाहन पायीवरी. इतका तुम्ही विनंती करता, इतका मोठेपणा कधी द्यायचा नाही. असो, कारण संत मंडळी जे आहेत, गुरुबंधू मंडळी जे आहेत, तर हे प्रेमाचे भुकेले आहेत. बालगिरी बाबाजवळ दुसरं काही नाही, फक्त खरं प्रेम असल्याशिवाय या गोष्टी घडून येऊ शकत नाही. म्हणून सकळांच्या पायी हा माझा दंडवत. नवे नवे तुम्ही माये मेले करू लका नका माझा राग धरू. तर भाग्यवंतांनो, महाराज मंडळीला आता कोणी पायावर दर्शन घ्यायचं नाही, व्यवस्थित रस्ता.